आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. Mobile number 99759628. येलूर तालुका वाळवा येथील शिवाजीनगर केंद्र शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी सरस्वती व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रभारी मुख्याध्यापिका सौ छाया गायकवाड यांनी प्रास्ताविक केले. अध्यक्षपदावरून बोलताना सूरज पाटील म्हणाले, जिल्हा परिषद शाळा वाचल्या पाहिजे, त्यासाठी शिक्षकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मुलांना दिला पाहिजे. मुले जिल्हा परिषद शाळेत शिकली पाहिजेत व ती त्याच शाळेत टिकली पाहिजे. सुसंस्कारांच्या शिक्षणाचे धडे मराठी शाळेतच मिळतात, खाजगी शाळेत फक्त दिखावा असतो. त्यांच्या भूलभुलयाला बळी पडू नये असे आवाहन समस्त जनसमुदायाला केले. या प्रसंगी मुलांनी खूप मेहनत घेऊन अभंग, विनोदी गीते, नाटक, खंडोबाची गीते, पोवाडा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित गीतं तसेच कोळी गीतं, खंडोबाची गीते व लावणी नृत्य करून प्रेक्षकांना खिळवून ठेवले. या प्रसंगी मुख्याध्यापिका सौ छाया पोपट गायकवाड, उपशिक्षिका सौ कांचन पाटील, व्यवस्थापन अध्यक्ष सूरज बाळासो पाटील, उपाध्यक्ष प्रफुल्ल प्रकाश पाटील, शिक्षक तज्ज्ञ पोपट गायकवाड सर, सौ शीतल कुलदीप पाटील, सौ सोनल संदीप पाखरे, माजी शिक्षिका शारदा यशवंत जाधव, ग्रामपंचायत येलूरचे डेप्युटी सरपंच संग्राम संजय पाटील, येलूर पाणीपुरवठा चेअरमन भगवानराव जाधव, वारणा सहकारी साखर कारखाना संचालक संदीप गोविंदराव जाधव, ग्रामपंचायत सदस्य सौ जयश्री पाटील, राजेंद्र पाटील आदी मान्यवर व बंधू भगिनी, पालकवर्ग सदर कार्यक्रमास उपस्थित होते. आभार सौ कांचन पाटील यांनी मानले.